नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच पाच मोठे निर्णय, दिली सर्वांना खुशखबर. तीन सप्टेंबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही total marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी. शासनाने जारी केलेल्या नव्या जी आरनुसार आता राज्यातील महिलांना अर्ज करण्यासाठी तारीख वाढवून देण्यात आली आहे, जी सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यापर्यंत असणार आहे. त्यामुळे राज्यातील ज्या महिला या ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत अर्ज करू शकल्या नाहीत त्यांना आता सरकारने आणखी एक संधी दिली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत योजनेसाठी अर्ज करता येत होता. आता सरकारने ही मुदत आणखी वाढवली असून तीस सप्टेंबरपर्यंत योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. विशेष म्हणजे सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना तीन महिन्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. सप्टेंबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकार मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. सरकारकडून ही घोषणा सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन ते चार टक्क्यांनी वाढ करण्याची शक्यता आहे. याआधी मार्च दोन हजार चोवीस महिन्यामध्ये सरकारने महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ केली होती. त्यानंतरची मोठी बातमी बघा. केंद्र सरकार देशातील गरजूंना रेशन कार्डद्वारे मोफत रेशन देते. यामध्ये शिधापत्रिका धारकांना मोफत तांदूळ दिला जातो. मात्र त्यात मोठा बदल करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. मोफत तांदूळ देण्याऐवजी आता इतर नऊ जीवनावश्यक वस्तू देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाल्यांचा समावेश आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यातील पोलीस पाटील यांच्या प्रलंबित चार महिन्यांच्या मानधनाचा विषय मार्गी लावण्यासाठी येत्या दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिली. तसेच सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षे करण्याच्या मागणीबाबतही राज्य शासन सकारात्मक निर्णय घेईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. जी ई ईची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासासाठी वेळ मिळावा. ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता बारावीत कमी गुण मिळालेल्यांना श्रेणी सुधारण्याची संधी मिळावी. पुढील शिक्षणाच्या प्रवेशासाठी कोणतीही अडचण येऊ नये म्हणून आगामी परीक्षा नेहमीपेक्षा दहा दिवस अगोदर घेण्याचा निर्णय बोर्डाने घेतला आहे. त्यावर तेवीस ऑगस्टपर्यंत हरकती सूचना मागवल्या होत्या. अंदाजे दहा हजारापर्यंत हरकती प्राप्त झाल्या असून बोर्डाकडून पुढील दहा दिवसांमध्ये वेळापत्रक अंतिम केले जाणार आहे. तूर्तास बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च, तर दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या काळात घेण्याचे नियोजित आहे. त्यानंतर राज्याच्या राजकारणातली मोठी बातमी. राज्यातील दोन मोठे पक्ष फुटल्यानंतर दिवंगत विनायक मेटे यांची शिवसंग्राम संघटना फुटली आहे. शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष तानाजीराव शिंदे बाहेर पडले आहेत. तानाजीराव शिंदे स्वतःची नवीन संघटना काढणार आहेत. शिवसंग्राम संघटनेतील हजारो कार्यकर्ते आता तानाजीराव शिंदे यांच्या संघटनेसोबत जाण्याच्या तयारीत आहेत. रायगडावर जाऊन तानाजीराव शिंदे यांनी कार्यकर्त्यांसह शिवरायांचे दर्शन घेतले. तानाजीराव शिंदे उद्या रविवारी नवीन संघटनेची घोषणा करणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. आम्ही केवळ लाडकी बहीण योजनेवरच थांबलो नाही, तर ज्या गरीब मुली शिकू शकत नाही त्यांच्यासाठी योजना आणली. पन्नास टक्के शुल्क भरू शकत नसल्याने काही मुलींनी जीवन संपवलं. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मुली जीवन संपवत असतील तर या अर्थमंत्रीपदाला काय चाटायचं? सत्ता येत राहील जात राहील, माणूस जगला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार यू पी एस या वर्षी मार्चपासून लागू होणार असून त्याचा लाभ राज्य सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ यावर्षी नोव्हेंबरमध्ये संपत असून विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे.